ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. कुठलेही महापुरुष हे एका समाजाचे नसतात, तर सर्व समाजाच्या भल्यासाठी ते कार्य करतात. महापुरुषांनी कधीही भेदाभेद केलेला नाही. त्यांनी सर्व समाजासाठी आपले तत्वज्ञान सांगितले. एवढेच काय, तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधी जात पात धर्म असा भेदभाव केला नाही. त्यांच्या स्वराज्यात कधी शेतकरी आत्महत्या झाली नाही. शत्रूसुद्धा या राजावर विश्वास ठेवत असत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांच्या विचारांना डोक्यात घ्या, तरच जीवनाचे भले होईल, असे प्रतिपादन सप्त खंजेरी वादक रामपाल महाराज यांनी केले. देवळी तालुक्यातील चिखली येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती, शिवसेना ठाकरे गट, उपसरपंच ग्रामपंचायत चिखली यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या समाज प्रबोधन कार्यक्रमात ते बोलत होते. शिका, संघटित व्हा, व्यसनमुक्त व्हा, चांगल्या माणसाची ओळख करा, गावाला आदर्श करा, गावात महिलांचा सन्मान व्हावा या दृष्टीने उपक्रम चालू करा. माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारक बिरसा मुंडा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना वाचा, कारण यांना वाचाल तर वाचाल, नाहीतर तुमच्या जीवनाचे काही खरे नाही, असेही आपल्या वाणीतून ते म्हणाले. यावेळी गावातील निवृत्त तहसीलदार श्री कोंडबाजी पाटील, सैन्य दलातील सैनिक श्री गणेश माहूरकर यांचा शाल श्रीफळ देऊन डॉक्टर रामपाल महाराज यांचे हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बोपापूर येथील सरपंच विनोद दांदडे, पोलीस पाटील सचिन वडदकर, दिघी येथील सरपंच संदीप दिघीकर, ओबीसी मुक्ती मोर्चा महाराष्ट्र उपाध्यक्ष तुषारभाऊ पेंढारकर, आठबैले साहेब, काळे साहेब, चिखलीचे पोलीस पाटील पद्माकर गुढे, बाबाराव थूल, विजय पचारे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन घनश्याम वडदकर यांनी तर आभार विजय पचारे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला चिखलीसह परिसरातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश आंबाडेरे, प्रवीण येणूरकर, नामदेव मोडक, आशिष बेलमकर, किरण पाटणकर, प्रशांत राऊत, सुधाकर पचारे, विकास आंबाडेरे, दीपक मिस्किन, निलेश महल्ले, गणेश ताकसांडे, रवी थूल, प्रकाश थूल तथा छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.